हे आहेत सोलापूरचे गणेश सोनकडे. गणेश यांचा दूध उत्पादनाचा व्यवसाय आहे. सुरुवातीला त्यांनी दुगल जातीच्या 5 म्हशींपासून आपला व्यवसाय सुरू केला. त्यानंतर गुजरातच्या म्हशी आणल्या. पण म्हस खरेदी करताना अनेकदा त्यांची फसगत झाली होती. पण त्यानंतर या व्यवसायात ते इतके पारंगत झाले की दुधाबरोबरच त्यांनी जास्त दूध देणाऱ्या, त्याचबरोबर राज्यातील वातावरणात तग धरू शकणाऱ्या खात्रीशीर म्हैस विक्रीचाच व्यवसाय सुरू केला. आता दूध उत्पादनाबरोबरच त्यांना म्हैस विक्रीतून चांगला नफा मिळतोय.
ह्या म्हशी आपल्या हरियाणाच्या प्युअर जातीवंत मुर्रा म्हशी आम्ही स्वतः हरियाणा दिल्लीला जाऊन म्हशी खरेदी करतो. त्या म्हशी इथं 5 दिवस प्रवासानंतर हरियाणातून सोलापूरमध्ये जेव्हा येतात आमच्या गोट्यावर, तेव्हा आल्यानंतर त्या शेतकऱ्यांना म्हशी सेट झाल्यावर दूध दाखवून 2 टाइम 4 टाइम दूध दाखवून आम्ही खात्रीच्या म्हशी शेतकऱ्याला पुरवतो.
म्हस खरेदी करण्यासाठी गणेश हे थेट हरियाणाला जातात. म्हशीची पारख करून तेथील मुरा जातीच्या खात्रीशीर म्हशी Maharashtra तील शेतकऱ्यांना उपलब्ध करतात. या म्हशींच्या वैशिष्ट्यांबद्दल ते सांगतात.
मुर्रा म्हैस ही भारतात नंबर 1 म्हैस आहे, टॉप ब्रीडची म्हैस आहे. दूध भरपूर काळ देते आणि भरपूर दूध पण देते. त्याची खासियत म्हणजे जातीवंत म्हैस रिंग सिंग आहे, ते सडातील अंतर आहे, ते धार काढण्याचे जे सड वगैरे ते जे एकदम मऊ वगैरे असतात. त्यांच्या दुधाला फॅट SNF चांगला असतो, त्याच्यामुळे ही जात प्रचलित आहे. त्याच्यामुळे आम्ही शेतकऱ्याला पुरवायचा प्रयत्न करत आहे.
आज त्यांच्या गोठ्यातील म्हशींची संख्या 5 वरून 80 झाली आहे. केवळ दूध उत्पादनच न करता त्यांनी बाजारातील शेतकऱ्यांची गरज ओळखून खात्रीशीर म्हैस विक्रीचा व्यवसाय सुरू केलाय. आपले ज्ञान, कौशल्य आणि अनुभवाच्या जोरावर बाजारातील मागणीचा अभ्यास करत त्यांनी उभ्या केलेल्या या व्यवसायातून परिसरातील शेतकऱ्यांना खात्रीशीर म्हशी उपलब्ध होत आहेत. आपल्या अनुभवातून त्यांनी निर्माण केलेल्या जय हनुमान डेअरी फार्म या विश्वासू ब्रँडने देखील आज आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे.